नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता वाजले सकाळचे 9, म्हणजे नाश्त्याचा टाईम. तर आज मी बनवणार नाश्त्यासाठी उकडपेंडी, विदर्भातील पौष्टिक आणि पारंपरिक असा नाश्ता उकडपेंडी. तर ही पौष्टिक उकडपेंडी आणखीनच टेस्टी बनवण्यासाठी त्यामध्ये मी एक पदार्थ टाकणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
उकडपेंडी करणार आहोत, त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. सर्वात आधी 2 बारीक चिरले कांदे मध्यम आकाराचे, एक हिरवी मिरची, 8-10 लसूण पाकळ्या, शेंगदाणे आणि वरून घालण्यासाठी कोथिंबीर आणि महत्त्वाचं म्हणजे ताक. 2 वाट्या कणिक, 1 वाटी ज्वारीचं पीठ. असं हे पीठ घेतलं आहे आपण या कटोऱ्याच्या मापाने. हे कटोऱ्याचं माप म्हणजे 5 प्लेटांसाठी हे बरोबर आहे. आणि तेल आणि हे पाणी, पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे वरतून जेव्हा आपण कणिक भाजतो त्यात टाकण्यासाठी. आणि इथे आपण पालक टाकू शकतो, गाजर टाकू शकतो, वाटाणे टाकू शकतो. त्यामुळे उकडपेंडी आणखीनच पौष्टिक आणि चविष्ट होईल. तर आता हेच आपलं सगळं साहित्य झालं. तर आता आपण पाहूया कृती.
तर सर्वात आधी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तापलं की नाही ते असं हात लावून पाहून घ्यायचं आणि तेल गरम होईपर्यंत आपण इथे तिखट मीठ काढून घेऊयात.
तर आपण यामध्ये लाल तिखट टाकणार आहे. आपण हिरवी मिरची एकच टाकली होती आणि लाल तिखट टाकल्यामुळे त्याचा रंगही छान येते. आणि थोडी हळद,
हळद, धनिया पावडर आणि चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊयात. तर आपलं तेल इथे छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेऊ.
आपण आता हिरव्या मिरच्या घालू. हिरव्या मिरच्या थोड्या तळतळल्या, ह्या थोड्या तर आपण आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, आणि एकीकडे आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. थोडा परतला की त्यावर आपण लसूण घालू. कांदा लसूण सगळं असं लालसर झालं की त्यात आपण इथे वाटाणे घालू शकतो, गाजर घालू शकतो, पालकही याच वेळेस घालू शकतो. आणि यात आपण आता घालणार आहोत हळद, चटणी, मीठ आणि धनिया पूड. हे आपलं तेलात होऊ द्या चांगलं. आणि आता यात घालणार आहे आपण कणिक.
कणिक यात घालून चांगले हे कणिक भाजून घ्यायचे पूर्ण. जोपर्यंत कणकेचा छान सुगंध सुटत नाही तोपर्यंत हे कणिक भाजून घेऊ.
तर इथे आपली उकडपेंडीची कणिक भाजून झालेली आहे. यामध्ये कोणी कोणी नुसतं कणकीची उकडपेंडी करते, पण नुसतं कणकीची उकडपेंडी केल्यापेक्षा आणि कणिक आणि ज्वारीच्या पिठाची जर एकत्र केली तर ती चवीला पण सुद्धा खूप छान लागते आणि मोकळी येते. आणि कणिक ही चांगल्याच पद्धतीने भाजल्या गेली पाहिजे, नाही तर चिकटसर लागते उकडपेंडी आणि चवीला कच्ची चवसुद्धा लागते, चवीला छान लागत आहे. त्यामुळे भाजणं हे सर्वात महत्त्वाचं आहे, त्यामुळे छान भाजून घ्यायचं. कणिक भाजायला मला 10-15 मिनटं लागली. छान भाजून झाल्यावर त्यामध्ये आपलं सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे ताक घालायचं. ताकामुळे उकडपेंडीला खूप चांगली चव येते. एकदा तुम्ही ताक घालून करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. ताक घातल्यावर पूर्ण उकडपेंडी एकदा कालवून घ्यायची आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी सोडायचं. एकदम पाणी सोडल्यामुळे त्यामध्ये खूप जास्त गोळे होतील आणि उकळपेंडी आसट होईल. आसट झाल्यामुळे ते चवीलासुद्धा चांगले लागणार नाही. तर इथे बघा, लागलं तर मी पुन्हा पाणी टाकलेलं आहे इथे. म्हणजे थोडं थोडं पाणी सोडल्यामुळे आपल्या पाण्याचा अंदाज येईल आणि आपली उकळपेंडी आसट होणार नाही, मोकळी येईल आणि चवीलासुद्धा चांगली लागेल. तर आता आपली उकळपेंडी झाली आहे तयार आणि आपण 10 मिनटं वाफ येण्यासाठी इथं झाकण ठेवूया. 10 मिनटं याला वाफ आलेली आहे आणि आता त्यामध्ये मी सांबार वगैरे टाकला. सांबारामुळे दिसायलासुद्धा छान दिसते. आणि आता झालेला आहे आपला नाश्ता तयार. आता नाश्त्याची प्लेट काढूया. तर अशी आहे आपल्या विदर्भातील फेमस उकळपेंडी रेसिपी. एकदम सोपी आहे, तुम्हीसुद्धा करून बघू शकता. तर आता आम्ही नाश्ता करतो, तुम्ही पण नाश्ता करायला या. आणि आजचा नाश्ता कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नेहमी नेहमी पोहे, उपमा, इडली, डोसा हेच खाल्ल्यापेक्षा एकदा उकडपेंडी करून बघा. खायलासुद्धा पौष्टिक आहे आणि बनवायलासुद्धा तितकीच सोपी आहे. तर आता आमचा नुकताच नाश्ता झाला. तर उकडपेंडी खूपच टेस्टी झाली होती आणि तुम्हीसुद्धा ही उकडपेंडी घरी करून बघा. तुम्ही विदर्भातील असाल तर नेहमी करत असाल, पण आज मी जी वस्तू टाकून केली त्या पद्धतीने करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की उकडपेंडी कशी झाली होती. आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.